मंचावरील सर्व मान्यवर नेते ज्यांचा ज्यांचा पक्षामध्ये दादांच्या सोबत प्रवेश झाला ते सर्व सहकारी आमचे नांदेडचे नगरसेवक श्री जब्फारखान साहेब मंचावरील सर्व नेते बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आज सदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय पहिला प्रवेश कटकरी साहेब आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत मुंबईत झाला त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले माधवराव पावडे त्यांनी त्यांच्या सर्व सहकार्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला प्रवेश झाला तो माजी आमदार अविनाशराव धाटे साहेबांचा आणि गोजेगावकर साहेबांचा आपल्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश झाला त्यानंतर शिर्डीला आपला शिबिर होतो आणि शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये अॅडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे बाळासाहेब रावणगावकर कल्याणराव सूर्यवंशी कन्नडच्या अध्यक्ष अनुसाया केंद्रे या सगळ्या हंसराज पाटील या सगळ्या मान्यवरांचा प्रवेश शिर्डीमध्ये झाला त्यानंतर शिवराज पाटील होटकाळकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जवळपास दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत शिवराज पाटलांचा प्रवेश झाला ती सगळी प्रवेशाची मालिका गेल्या दोन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर प्रवेश झाला ते नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन हंबरडे त्या कार्यक्रमाला आदरणीय दादा आले परंतु तटकरे साहेबांना काही अडचणीमुळे येत नाही तो कार्यक्रम देखील अतिशय भव्य आणि दैव्य स्वरूपात नांदेड मध्ये झाला आणि त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आज या ठिकाणी खद्गावकर साहेबांचा प्रवेश होतोय मिरलताईचा प्रवेश होतोय पोखरराजीचा प्रवेश होतोय त्यांच्यासोबत असंख्य सहकार्याचा प्रवेश होतो आहे मी आता या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाई या निमित्तानं आणि दादाला आणि तटकरे साहेबांना एक विनंती करणार आहे एवढ्यावर आमचे प्रवेश फोडे यांनी थांबलेले नाही फक्त आपण वेळ देत जा आम्ही तशा पद्धतीचा कार्यक्रम का घेत जाऊ आणि प्रत्येक दौऱ्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची का भूमिका आमची निमित्ताने निश्चितपणाला आहे अनेक मान्यवर आज अजितदा नेतृत्वाकडे पाहून राष्ट्रवादीमध्ये येत शिवशाही फुले आंबेडकरांना मानणारा पक्ष त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा ह्या नांदेड सर्वात तमाम नागरिकांचा दा झालेला दा ना। परंतु मला खात्री आहे पूर्वी मी एकटा होतो माझ्या सोबतीला घाटे साहेब आले माझ्या सोबतीला मोहन अन्ना आले आणि आज माझ्या सोबतीला थदगावकर साहेब आले पोखरला जे आले त्याच्यामुळं ती ताकद आता राष्ट्रवादीचे निश्चितपणानं वाढलेली आहे जीवनराव हे दोन मिनिट आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढलेली आहे मी या जनसमुदायाच्या तुम्हाला एक सांगणार नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार रा नाही हे वाईट आणि कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की हा महाराष्ट्रात कोण नेता एकच वादा ही भूमिका सगळ्या महाराष्ट्रात ना आली नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलेली आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणावर पक्ष सोडत आणखी खूप लोक आहेत की ज्यांच्यापर्यंत मी पोहचू शकलो नाही आता खरं तर मी अधिवेशन चालू असताना ज्यावेळेस अधिवेशनामध्ये माझी पन्नास टक्केच दुपस्थिती आहे खरं तर मी अधिवेशन बुडवत नाही पण एवढे लोक बोलवायला लागले आज आजी दादा येणार तर काही लोकांनी मला सांगितलं आमचं काही प्रवेश होईल दादांना पुढच्या वेळेस घेऊन ये परिस्थिती चांगले चांगले कुटुंब आपल्यापासून मार्गला गेले त्यांनी शरदचंद्र पवार पवारसाहेबापासून दादापासून राष्ट्रवादीत काम केलं ती सगळी मंडळी आज दादाच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यात काम करू इच्छिते त्या ठिकाणी नमूद प्रामाणिकपणानं सांगणार मी या भागाचा खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं मला अतिशय आनंद आहे मिनलताईंनी उल्लेख केला त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी जाणार दादा नांदेड जिल्ह्याच्या दादा नांदेड जिल्ह्याच्या रेल्वेच्या विकासात मागच्या पंचवीस वर्षात कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली पाटील खसगावकरांनी नांदेड तेंगलूर बिदर मार्ग व्हावा याच्यासाठी सुरुवात जरी केली तर त्या पूर्ण करण्यात मान्यता मिळून घेण्यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालं त्यावेळी त्रिवीर गोयम साहेब असतील अश्विनी वैष्णव साहेब असतील यांच्या माध्यमातून हा आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला आणि तशा पद्धतीचा जी आर देखील काढला फक्त कर्नाटक सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला नसल्यामुळं सदरच्या कामाला सुरुवात झाली नाही त्या कामाला खरं तर कसं आहे नक्कीच्या लग्नाला सातशे एक नवन जेव्हा कर्नाटक मध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा ते इथं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाचा सरकार होत इथे तुमचं सरकार आलं आता तिथं काँग्रेसचं सरकार आलं त्यामुळे हा जो काही रेल्वेचा मार्ग प्रलंबित राहतोय या मार्गामध्ये लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता आहे दादा सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे गोदावरी खोऱ्यामधलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जात ते पाणी वाहून जाऊ नये याच्यासाठी जा गोदावरीवरनं अंतेश्वर बंधाऱ्यावरनं लिफ्ट करू लोअर म्हणाऱ्या आणि अप्पर म्हणाऱ्या धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं हो। आणि त्याला तात्काळ आपण मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार मला खरं तर खूप गोष्टी बोलायच्या होत्या परंतु वेळेचं काही बंधन आहे त्याच्यामुळे अधिक मी या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस मी एक गाड गाडीमध्ये बोलताना तटकरे साहेबांना सांगितले मी आणखी भाजपला हात घातला नाही माझे मित्र मित्रभाले तिथेही असतील मित्रांना खूप काळजी आहे माझी आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही पण एकदा जर त्यांनी चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही एवढंच मला आणि काही लोकांनी इथं भूमिका घेतली की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार मला पत्रकारांनी विचारलं आपली भूमिका काय मी सांगितलं की आमचे नेते आदरणीय दादा आदरणीय तटकरे साहेब भाजपचे ने नेते फडणवीस साहेब सेनेचे नेते एकनाथराव शिंदेसाहेबची भूमिका घ्यायची ती भूमिका आम्हाला बंधनकारक राहील परंतु कोणामध्ये जर कुंकुमित असेल ती स्वतंत्र लढायची तर नांदेड जिल्ह्याची राष्ट्रवादी देखील कमी नाही एवढे या निमित्ताने या ठिकाणी सांगणार हा सगळा जनसमुदाय बघितल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस घोडधोड आता कुठल्या दिशेनं होत आहे दिवसेंदिवस सगळ्या लोकांना असं वाटतं की आपण अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम केलं सगळ्यांना असं वाटतं की शब्दाचा पक्का असलेला नेता कोण तर अजितदादांचं नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रामुख्याने घेतलं जाते हो मग या नांदेड जिल्ह्याच्या जनतेचा देखील घोडा या निमित्तानं राष्ट्रवादीकडे लागलेला आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही तेवढे या ठिकाणी सांगतो खरंच मी खतगावकर साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानला आगा। मी खदगावकर साहेबांकडे विनंती करायला गेलो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आपण ज्येष्ठ नेत्या माझ्या मुली माझ्या मुलीसारखं समजून त्यांना सोबत देऊन आपण काम करू कोकणहाजी आणि आम्ही अनेक वर्ष एकत्रित काम केलेलं आहे कोकण नाजीला थोडंसं उशिरा ना समजलं मला फार लवकर समजलं खटकरे साहेब कोकण जिल्हा ते फार उशिरा अशोकराव कळले मला फार लवकर तेव्हा आणि मला लवकर कळल्यामुळे मी दोन हजार चार ला आमदार झालो मी आणखी तिथं असतो तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षाच्या पलीकडे आयुष्यात गेलो नसतो याची मला खात्री आहे पण ह्या मायबाप जनता जनाच्या आशीर्वाद माझ्या पाठीचे आहे अशोक पाटील मुगावकर म्हणाले की पंधरा दिवसामध्ये आमदार झाला अशोक पाटील तीस पस्तीस वर्षापासून नोहार कंधार संघात एक लग्न असे एक मौत असे एखादा वाढदिवस असे मी माझी बायको माझा मुलगा माझी सून माझी पोरगी रात्र दिवस लोकांच्या कामामध्ये राहतो ज्या भागातल्या लोकांनी मला निवडून दिला त्या भागातल्या लोकांचे लाख उपकार माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आहे माझ्या विधानसभेच्या मतदारसंघाकडे नसताना देखील नाणे लोकसभा मतदारसंघातून मी एका दिग्गज मित्राला पराभूत करून निवडून आलो माझा दुर्दैव आहे कि ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला ज्यांना मी पाडून खासदार झालो आणि ते पक्षात आले माझा पराभव झाला पण नियतीला कदाचित मी लोकसभेत जाणं मंजूर नसावं आणि इतर दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये काम करायचं कुठंतरी माझी आय जनशिबा लिहिलेला असेल मागची एकदा संधी माझी हुकली राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना तटकरी साहेब मला नेहमी म्हणायचे अरे बाबा सिद्धी तुझंच होतं बघ पळून गेला ती चूक कुठंतरी दुरुस्त करायची संधी या निमित्ताने मिळाली आता माझे सगळे पक्ष फिरणं झालेत आता भविष्यामध्ये कोणत्या पक्षात द्यायची इच्छा राहिलेली नाही त्याच्यामुळे ही भाडेरा पुन्हा सोडायची नाही या हिशोबाने जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू आहे तेवढ्या ज्या ठिकाणी सांगतो ज्यांनी ज्यांनी प्रवेश त्या ठिकाणी केला त्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करू माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र